नमस्कार कोकणकर, कोकण युवाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तसेच मी हा छोटासा एक व्हिडिओ बनवतो आहे. आत्ता ॲक्च्युली मी रत्नागिरीला म्हणजे माझ्या लांजाला गावी चाललो आहे गणपतीसाठी. आणि मुंबई गोवा महामार्गासाठी जे ट्रॅफिक आहे त्यामुळे आम्ही इकडून जो आतमधला माणगावचा जो रस्ता आहे तिकडून आम्ही गाडी काढली आहे, बाईकवरती चाललो आहे. आणि ते जाता जाता एक दृश्य दिसलं, ते मी तुम्हाला दाखवतो आहे.
मोबाईल.
रानाच्या पाखरांची रानात भेट झाली. हा, नाही ना, नेट चाललं असतं तर कशाला हवं होतं मग. गाडी आहे समोर. चार पाच घेऊन आला. मजबूत घाट आहे रे.
आता काय थांब जरा 2 मिनिटं थांब. काढला. मोठा टेंकरच आलाय तो.
अरे, याचा साईड देऊच लागतला.
अरे देव ना साईड, त्याचं काय, त्याचं काय साईड देणं देऊ नाही असं होईल.
हा.
मारा मार.
वापस स्टार्ट, चल.
या, कुठं उद्या सांगू.
बघा कसे कोकणवासी या शिस्तीमध्ये चाललेले आहेत सिंगल लेनने. <laughs>
दादा.
आपण असंच वाच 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 पुढं पुढं सरकू, <laughs> शूटिंग काढीत काढीत ढकेल व्हायच.
तेच करतोय मी.
हा, चले. हे मोठा येऊन राहिले कोणतरी. डुगडुग येलो डुगडुगो. चल, आपल्याला वाट भेटते जायला. हा? गेला तो 2 किलोमीटर लाईन झाली नाही.
जायला आपली गाडी रडली नाही बस. ते सरळ टाकू ना.
हा, माझ्या माहितीप्रमाणे सरळच आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. मरतय जो.
गणपती बघू नंतर.
<laughs> चालते, चल. कोकणी माणसाची खासियतच ही आहे, आनंद कुठे पण शोधतो. आता बघा, एवढा मुंबई गोवा महामार्गाच्या ट्रॅफिकला कंटाळून लोक सगळी मस्त धबधब्याचा आनंद लुटत चाललेत गावाकडे.
एवढ्या गणपतीला गणपतीला गावाला जात.
हा, हे बघा, हे इकडे पाणी सोडतात बघा, इकडे हे पाणी सोडतात.
हे आहे ना.
तर तुम्ही हे दृश्य बघताय, हा समोरचा डोंगर आहे आणि त्या डोंगरावरून खाली येणारे हे धबधबे बघा किती मस्त मोठ्या प्रमाणात येत आहेत. आणि हे दृश्य सहसा कुठे पाहायला मिळणार नाही, कारण हे कोकणाची स्पेशालिटी आहे. याच्या अगोदर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला होता की मार्लेश्वरला तुम्हाला 6-7 धबधबे दिसले होते. आता इथे बघा ना, तुम्हाला किती धबधबे दिसत आहेत. ते जास्त लांब असल्याकारणानं क्लिअर नाही येत आहे, पण जेवढा शक्य होईल तेवढा मी व्ह्यू झूम करून दाखवण्याचा प्रयत्न माझा आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर.